नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अजून सकाळी आणि रात्री थोडीशी थंडी असते, मध्ये मात्र दिवसभर ऊन पडतं. अशा वेळेला सकाळच्या नाश्त्याला अगदी गरमागरम आणि अगदी फास्ट होणारा असा हेल्दी आणि बेस्ट ऑप्शन हवा असेल तर तांदळाच्या उकडीसारखा दुसरा पर्याय नाही. झटपट तर होतेच, पण चवीलाही तेवढीच अप्रतिम आणि सुंदर लागते. सो पटकन करूया ही तांदळाची उकड. सो इथं तांदळाच्या उकडीसाठी मी तीन टीस्पून तूप तापायला ठेवलं होतं. त्याच्यात आपण एक टीस्पून जिरं घातलं आहे आणि अर्धा टीस्पून हिंग. हे छान सगळं तडतडलं की आपण ह्याच्यात एक ग्लास पाणी घातलं आहे. आपल्याला जेवढी उकड करायची असेल तेवढं आपल्याला ह्यात पाणी घालून घ्यायचं आहे. सो इथं असं आपण दोन टोटल ग्लास पाणी घातलं आहे. आता ह्या पाण्याला आपण छान उकळी येऊन द्यायची आहे. आता हे तांदळाची उकड वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं केली जाते, पण इथं मी थोडीशी गुजराती पद्धतीनं, ज्याला गुजराती तांदळाचा लोट असंही म्हणतात, अशा पद्धतीचा हा तांदळाचा लोट दाखवतीये मी, ज्याला तांदळाची उकड असंही म्हणतात. गुजराती पद्धतीत या तांदळाच्या लोटमध्ये थोडासा पापडखारा घालतात. सो अगदी एक चिमूटभर आपल्याला ह्याच्यात पापडखार घालायचा आहे, म्हणजे आपली तांदळाची उकड अगदी हलकी अशी होते छान. इथं मी ह्याच्यात आपल्या चवीप्रमाणे मीठही घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. ओवा हातावर थोडासा चोळून, म्हणजे जेणेकरून त्याचा स्वाद छान उतरेल असा आपल्याला हा ओवा या पाण्यातच घालून घ्यायचा आहे. सो ह्या पाण्यात आपण जिरे, हिंग, थोडासा चिमूटभर पापडखार आणि ओवा हे सगळं घालून छान ढवळून घेतलं आहे. आणि त्याला चांगली खळखळ उकळी आली की मग आपण ह्याच्यात पीठ घालून घेणार आहोत. इथं मी दोन ग्लास पाण्यात एक कप पीठ, तांदळाचं पीठ घालतीये. तांदळाचं पीठ किंवा ज्याला आपण पिठी म्हणतो ती. आता तांदळाची पिठी ह्याच्या खूप गाठी पडत नाहीत, सो काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. व्यवस्थित आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात आपल्याकडे एखादं जर बीटर असेल किंवा रवी असेल तर त्याच्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ त्याची गाठ न होऊन देता छान एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. पिठाच्या जरी मध्ये गाठी दिसल्या तसं जसं जसं आपण फास्ट व्यवस्थित हलवत जातो तशा ह्या गाठी अगदी छान सुटतात, गाठी राहत नाहीत. सो इथंही अशी आपण तांदळाच्या उकडीतल्या सगळ्या गाठी काढून घ्यायसाठी बीटरनं फास्ट असं आपण हलवून घ्यायचं आहे. आता ह्या तांदळाच्या उकडीत खूप जणं ताकही वापरतात. सो ताकातली तांदळाची उकड तीही चवीला छान लागते. पण ही जी तांदळाची उकड आहे ती गुजराती पद्धतीत, म्हणजे ज्याला आपण तांदळाचा लोट म्हणतो तशा पद्धतीचा आहे. सो ह्याच्यात ओव्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथं मी तुम्हाला एक टीप देणार आहे, ती म्हणजे जर तुम्हाला थोडी गाठ वाटली तर ह्याच्यात वरून थोडं गार पाणी घालायचं, जसं मी आत्ता घातलं तसं. सो गार पाण्यानं जरी थोडीशी एखादी गाठ राहिली असेल ना तर ती पूर्ण विरघळून जाते आणि आपला आपली तांदळाची उकड किंवा आपला तांदळाचा लोट असा एकदम असा हा ट्रान्सपरंट आणि मऊसर अगदी छान होतो.
सो इथं असं हे सगळं पीठ आपलं एकजीव करून झालं, बीटरनं छान हलवून झालं की मग आपल्याला ह्याला झाकण ठेवून चांगली बारा ते पंधरा मिनटं दणदणीत वाफ काढून घ्यायची, कारण हे पीठ आपण जे घातलं ते कच्चं आहे. सो पीठ शिजेपर्यंत आपल्याला असं व्यवस्थित त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकाल की सुरुवातीला जेवढ्या गाठी होत्या तशी एकही गाठ आता ती राहिली नाही आहे. आता इथं पंधरा मिनटं झाली आहेत आणि आपल्या तांदळाच्या उकडीला मस्त अशी वाफ भरली आहे. जो आपण थोडासा खारा टाकलेला असतो त्यामुळे ह्याला नकळत पिवळसर रंग येतो आणि ओव्याचा, ओवा आणि जिरे. सो हे चवीला अतिशय उत्तम लागतं. थंडी असू दे किंवा अगदी उन्हाळ्यात सुद्धा अशी ही गरमागरम तांदळाची उकड मस्त अशी बाउलमध्ये घ्यायची, त्याच्यावर घरच्या साजूक लोणकड्या तुपाची मस्त धार सोडायची आणि तुम्हाला बरोबरीनं आवडत असल्यास थोडीशी शेंगदाण्याची चटणी किंवा आवडत असल्यास लाल तिखट तुम्ही काहीही याच्यावर घालून याचा मनसोक्त आस्वाद घेऊ शकता. सो अशी सगळ्यांची आवडणारी अतिशय हेल्दी आणि मुख्य म्हणजे अतिशय झटपट होणारी अशी ही तांदळाची उकड, tandalachalot किंवा अतिशय पोटभरीचा असा नाश्ता आज आपण इथं बघितला आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा आणि Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.